आज या ठिकाणी वाहतूक शाखेने आज मीटिंग जी आयोजित केलेली आहे वाहतूक समस्येबाबत, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो की कराड शहरामध्ये दिवसेंदिवस रिक्षाची वाढ होत चाललेली आहे. रस्ते आहेत तेवढेच आहेत. एकोणीसशे शहाण्णव त्यानंतर दोन हजार चार नंतर नगरपालिकेने रिक्षा थांबा जे आपले आहेत अधिकृत, म्हणजे त्यावेळेला आर टी ओ, परत पोलीस स्टेशन, वाहतूक शाखा आणि नगरपालिका असे मिळून आणि व्यापारी आणि रिक्षाचे प्रतिनिधी असे मिळून त्यावेळेला शहात्तर रिक्षा गेट थांबे मंजूर झाले होते. आता या दहा वर्षात काहीच झालेलं नाही, कारण हे कॉर्डिनेशन असल्याशिवाय जागा फायनल होत नाही. आणि त्यावेळेला ज्या ज्या रिक्षांना परवानगी दिली, आता समजा तीस रिक्षांना जवळ हॉस्पिटलजवळ परवानगी आहे, तर आता तिथं ऐंशी नव्वद शंभरच्या पुढं आकडा गेला आहे. म्हणजे रस्ते लहान आणि रिक्षा जास्त झाल्या. जे आपले लायसन बेस्ड परमिट रेग्युलर रिक्षा आहेत शासनाच्या नियमाप्रमाणे, त्या रिक्षांना आपण तिथे ठेवून बाकीचे जे अवैध रिक्षा आहेत किंवा अवैध रीक्षा गेट आहेत स्टँडवर, ते काढल्याशिवाय वाहतूक कधी सुरळीत होणार नाही. एस टी स्टँडवर साहेबांनी, ओरड साहेबांनी सांगितलं मगाशी की पहिल्या मिटिंगलाही सांगितलं होतं की दत्त चौक ते कामगार चौकापर्यंत वाहतुकीला एकदा सर्वे सर्वे करायचा आपला, तो एकदा तुम्ही सर्वे करा, फुटपाथ मोकळं झालं पाहिजे. लोकांना काय होतं, फुटपाथवर जे गाडे किंवा फळवाले वगैरे त्यांची पर्याय काहीतरी व्यवस्था, आपल्याला काय त्यांच्या पोटावर उठायचं नाही, परंतु पर्यायी व्यवस्था काहीतरी केली पाहिजे.